नमस्कार. जय आदिवासी, जय भा राघोजी भांगरे, जय वाल्मिकी. मी सुधीर जमादार. कोळी समाजाचा जटिल प्रश्न होता, जात प्रमाणपत्र मिळणे, वैधता प्रमाणपत्र मिळणे. या गोष्टीसाठी सर्वच राजकीय पक्षांच्या सर्वच आमदार खासदार यांना आम्ही निवेदन दिलेलं होतं. परंतु ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी आमच्या प्रश्नाचा उहापोह केला, विधानसभेत लोकसभेत मांडला, त्यांना आमचं समर्थन असेल. खास करून आमच्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमदादा राजे निंबाळकर यांना आमच्या कोळी समाजातर्फे समर्थन आहे. आणि या कामी माझ्या माझे कोळी समाजाचे सहकार्य पांडू नाईकवाडी, गोविंद कोळी, महिलामध्ये ज्योत्स्ना नाईकवाडी यांनी मोलाचे सहकार्य केले. माझ्या प्रत्येक संघर्षामध्ये ते सहभागी असतात आणि माझ्या कोळी समाजांचा प्रश्न यापुढेही समर्पकपणे सोडवण्याचा प्रयत्न करीन, असा शब्द मला माननीय आमदार खासदार ओमदादा राजे निंबाळकर यांनी व आमदार कैलासदादा पाटील यांनी दोघांनीही दिला आणि त्या दोघांनी मांडलेला होता. त्या अनुषंगाने आमच्या धाराशिव जिल्ह्यातील, धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व सकल कोळी समाजांचा माननीय खासदार ओमराजेदादा निंबाळकर यांना आमच्या कोळी समाजातर्फे समर्थन असेल आणि राहील, एवढेच मी बोलतो. जय राघोजी, जय आदिवासी, जय वाल्मिकी. नमस्कार.